An Essay on the Principle of Population आणि थॉमस माल्थस. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. वाचक Deepti Dandekar. थॉमस माल्थस हा इंग्लंडमध्ये राजनीतिक अर्थव्यवस्था आणि जनसंख्या या क्षेत्रातला एक अतिशय बुद्धिमान तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध होता. सतराशे अठ्ठ्याण्णव साली प्रसिद्ध झालेलं An Essay on the Principle of Population हे त्याचं पुस्तक खूपच गाजलं. माल्थसच्या एसेची पहिली आवृत्ती रातोरात संपली. या पुस्तकाला प्रसिद्धीबरोबरच विरोधकांच्या टीकेलाही तोंड द्यावं लागलं. भविष्यातला सुखी आणि समाधानी समाज ही अशक्यप्राय गोष्ट असल्याचं माल्थसनं त्याच्या पुस्तकातून सांगायचा प्रयत्न केला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मायकेल हार्टनं The Hundred, a Ranking of the Most Influential Persons in the History हे पुस्तक लिहिलं. त्यात त्यानं शंभर प्रभावशील व्यक्तींमध्ये माल्थसचा ऐंशीवा क्रमांक नोंदवला होता. थॉमस माल्थस आणि लोकसंख्या यांचं असंच एक अतूट नातं दोन शतकांपासून चालत आलंय. त्या काळी माल्थसच्या An Essay on the Principle of Population या पुस्तकानं प्रचंड खळबळ माजली होती. त्याआधी प्रत्यक्ष लोकसंख्या किती आहे याविषयी त्या काळी कुणालाच पत्ता नसायचा. बरेच लोक मग मनात येईल ते आकडे ठोकून देत. आश्चर्य म्हणजे त्या काळी ग्रेगरी नावाचा माणूस नकाशे बनवत असे. त्यानं सांगितलेले लोकसंख्येचे आकडे बरेचदा लोक खरे मानत. खरं तर लोकसंख्येच्या प्रश्नावर लिखाण करणारा माल्थस हा काही पहिला माणूस नव्हता. माल्थसच्या अगोदर सुद्धा अनेकांनी या प्रश्नावर लिखाण केलं होतं. माल्थसच्या कल्पना Giovanni Botero, David Hume, Adam Smith आणि रॉबर्ट वॉलेस यांच्या विचारांवर आधारलेल्या होत्या. माल्थसनं फक्त त्या थिअरीत एक मोठी भर टाकली होती. अठराशेचा काळ माणसाच्या प्रगतीचा सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. या काळात तंत्रज्ञानात आणि विज्ञानात नवीन नवीन शोध लागत होते. कारखान्यांची संख्या वाढत होती, लोकसंख्या वाढत होती आणि माणसाची वस्ती जगातल्या कानाकोपऱ्यात पसरत चालली होती. सुखसोयी वाढत होत्या. बऱ्याच रोगांचं निदान शक्य झालं होतं. त्यावरच्या उपचारांचाही शोध लागला होता. त्यामुळे मृत्यूचं प्रमाण घटून माणसाचं आयुष्य अजूनच वाढलं होतं. बालमृत्यूचं प्रमाणही आता आटोक्यात आलं होतं. पण माणसाची प्रगती तुफान वेगानं चालू असतानाच दुसरीकडे माणसाला
Sample complete. Ready to continue?